मित्रांनो, एक पक्षाचं छोटंसं पिल्लू होतं, आपल्या घरट्यामध्ये बसलं होतं आणि आज पहिल्यांदाच तो आकाशामध्ये झेप घेणार होता. पहिल्यांदाच तो उडणार होता. त्यानं पहिल्यांदा उडी मारण्याचा प्रयत्न केला, आकाशामध्ये झेप घेण्याचा प्रयत्न केला आणि बघता बघता तो खाली पडला. खाली पडल्यानंतर तो जोरात किंचाळला आणि आईला म्हणाला, आई मला काही उडता येणार नाही, मला नाही जमणार. आई वरून ओरडते आणि म्हणते, बाळा तुला जमेल, खाली पडल्यानं उडणं थांबत नाही, तू प्रयत्न कर, तुला जमेल. आई खाली जाते, त्याला उचलून पुन्हा घरट्यामध्ये घेऊन येते. थोड्या वेळानंतर पुन्हा सांगते की आता प्रयत्न कर. तो पक्षी पुन्हा प्रयत्न करतो. ते छोटंसं पिलू पुन्हा आकाशामध्ये झेप घेण्याचा प्रयत्न करतो, परंतु ते पुन्हा खाली पडतो. परत तो छोटा पक्षी म्हणतो, आई मला नाही जमणार, बघ मी दुसऱ्यांदा पडलो. आई म्हणते तुला जमेल. आई पुन्हा वर घेऊन येते आणि तिसऱ्यांदा सांगते की आता झेप घे. आणि तिसऱ्यांदा ते छोटंसं पिलू झेप घेतं आणि आपले इवले इवलेसे जे काही त्याचे पंख असतात ते पंख फडकवतो आणि हळूहळू उडायला लागतो आणि पुढच्या एका छोट्याशा झाडाच्या फांदीवरती जाऊन तो पक्षी बसतो आणि त्याचा आत्मविश्वास वाढतो, त्याला खूप आनंद येतो. हा आनंद आणि हा आत्मविश्वास त्याला पुढची झेप घेण्यासाठी तयारी करून देत असतो. तर मित्रांनो, जगात अशक्य असं काहीच नाहीये. बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या अवघड आहेत, परंतु अशक्य असं काही नाहीये. प्रयत्न केल्यावरती सगळ्या गोष्टी शक्य आहेत. फक्त असं म्हणू नका मला जमणार नाही, असं म्हणा मला जमेल.